नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल U P S C दोन हजार चोवीस मुख्य परीक्षा झालेली आहे, म्हणजे अगदी पेपर वन आणि पेपर टू झाला. आज पेपर थ्री आणि पेपर फोर असेल. ओके, मग पहा जी एस दोन. आता जी एस टू पाहिल्यानंतर आपल्याला काही गोष्टींची इथं जाणीव होते, जे की आपण जे Current Affairs करतो त्या संदर्भात आहे. मग अगदीच पहा, आपले पण करंट अफेअर्सचे जे व्हिडिओ आहे ते एकोणीस तारखेपासून आलेले नाही आहेत. ओके, त्या संदर्भात थोडंसं अपडेट किंवा तुमच्याशी हितगुज करण्यासाठी मी आलेला आहे. तर पहा, पहिला प्रश्न जर तुम्ही पाहिला तर वन नेशन वन इलेक्शन संदर्भात आहे. पण या प्रश्नामध्ये पहा आपला व्हेरियस कमिटीज ज्या पूर्वीपासून, म्हणजे पहिली कमिटी जर तुम्ही पाहिलात इलेक्शन रिफॉर्मची तर जॉईंट पार्लमेंटरी कमिटी होती. ओके, मग तिथूनचे जे रिफॉर्म्स वगैरे आले ते रामनाथ कोविंद समिती जी होती तिथपर्यंतचे रिफॉर्म्स याबद्दल थोडीशी चर्चा करायची. पण स्पेसिफिकली कुठं कोणत्या संदर्भात तर वन नेशन वन इलेक्शन संदर्भात. मग आता पहा, इथे तुमच्याजवळ ना कंटेंट खूप आहे, पण दीडशे शब्दामध्येच उत्तर लिहायचं आहे दहा मार्कांसाठी. हा एक लक्षात घ्यायचा पॉईंट. त्यानंतर अगदी आपल्याशी निगडीत किंवा आपला जाणीव असलेला आणखीन दुसरा एक प्रश्न होता पहा, लोक अदालतचा. ओके, आता सध्याला सर्वांना माहिती आहे लोक अदालतमध्ये फक्त सिव्हिल केसेस सॉल्व्ह केले जातात किंवा म्हणजे तिथं दोघांमध्ये भांडण मिटवण्याचं काम केलं जातं सिव्हिल केसेसबद्दल, पण क्रिमिनल केसेस सध्या तिथं घेतले जात नाहीत लोक अदालतमध्ये. मग क्रिमिनल केसेसबद्दल पण सॉरी क्रिमिनल केसेस पण लोक अदालतमध्ये घ्यायचं का असा प्रश्न इथं तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. पण हे एक्सप्लेन करायचं आहे तुम्हाला बेसिकली. ओके, क्रिमिनल केसेस का घ्यायचं व क्रिमिनल केसेस का घ्यायचं नाही मग, आणि सिव्हिल केसेस का महत्त्वाचे आहेत तशा पद्धतीने इथं देण्यात आलेला आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे पहा, हा कॅगबद्दल विचारलेला आहे. आता सर्वांना माहिती आहे पहा, कॅग पण सध्याला चर्चेत होतं. का चर्चेत आहे तर अगदी पहा, दोन हजार आठ नऊचा काळ जर तुम्ही पाहिला तर रिपोर्ट आली म्हटलं ना की सरकार पूर्ण हादरून जायचं की कॅगची रिपोर्ट आली म्हणून. म्हणजे अगदी तुम्ही जर इंडियन एक्सप्रेस तेव्हाचा जर पाहिला तर ते म्हणजे खूपच होतं टू जी स्पेक्ट्रमच्या घोटाळ्याबद्दल, म्हणजे ते झिरो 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 खूप लावलेले होते त्यांनी, त्यामुळे पहा. पण आता सध्याला कॅगची रिपोर्ट आल्यानंतर ती पार्लमेंटमध्ये डिस्कस वगैरे होत आहे का तर बिलकुल होत नाही आहे पहा. मग आता कॅगचा जो हा प्रश्न आहे पहा तो पण थोडासा Current Affairs बेस्ड आहे असं आपण इथं बेसिकली म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आहे. त्यानंतर आणखीन पुढे गेल्यानंतर पहा इथे जे मेजर इश्यू आहेत भारत आणि चायना. आता बजेट सेशन झाल्यानंतर बजेटनंतर दुसऱ्याच दिवशी न्यूज आलेली होती पहा की आपण जास्त इम्पोर्ट वगैरे कुठून करत आहोत तर चायनाकडूनच करत आहोत. मग त्या संदर्भात पण हा प्रश्न आलेला आहे पहा. ओके, आणि सर्वात महत्त्वाचे दोन प्रश्न जर म्हटलात तुम्ही तर दोन हजार चोवीसमध्ये ज्यावेळेस नीट एक्झाम फुटी प्रकरण झालं त्यानंतर लगेच भारत सरकारने एक कायदा केला पहा, लोकपरीक्षा अनुचित साधनों की रोकथाम अधिनियम दोन हजार चोवीस. त्यानंतर लगेच महाराष्ट्र राज्य सरकारने पण तशा पद्धतीने कायदा तयार केलेला आहे. मग त्या संदर्भातच दोन हजार चोवीसचा जो कायदा आला तर त्या संदर्भात हा प्रश्न आलेला आहे की तो कायदा काय आहे आणि त्यामधील जे फ्रेमवर्क आहे त्याबद्दल हा प्रश्न आहे. म्हणजे हा पण प्रश्न कसा आहे पहा, करंट अफेअर्सचा प्रश्न आहे. आणि नेक्स्ट आहे article twenty one right to privacy या संदर्भाचा हा प्रश्न आहे. व मी जेव्हा जेव्हा न्यूजपेपर वगैरे वाचत असतो त्यावेळेस तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की राईट टू प्रायव्हसीचं इथं हनन वगैरे आहे, दोन हजार सतराचं पुट्टास्वामी जजमेंट वगैरे मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. डन. आता हे जे प्रश्न मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला किंवा हे जे प्रश्न पाहिले आपण, तर या प्रश्नांमधून आपल्याला बेसिकली काय सांगता येतं की आपण राईट डायरेक्शनमध्ये तर आहोत पहा.
पण प्रॉब्लेम काय होत आहे पहा, बेसिकली आता जर तुम्ही करंट अफेअर्सचं जे मॅगझिन वगैरे पाहिलात, ओके, आता मी असं कन्सिडर करत आहे हा जो व्हिडिओ विद्यार्थी पाहत असतील ते यू पी एस सी किंवा एम पी एस सी जी लेखी होणार आहे तुमची दोन हजार पंचवीससाठी ते विद्यार्थी नक्की याला पाहत असतील. व मला सांगण्याचं हेच महत्त्वाचा उद्देश आहे, आजपर्यंत जे Current Affairs वगैरे मी घेतलेला आहे त्या डायरेक्शननुसार जर पाहिला ना पेपर अगदी आपला पद्धतीने वगैरे हा पेपर झालेला होता. कारण मी पण तुम्हाला डे ज्यावेळेस न्यूजपेपर अनालिसिस वगैरे घेतो त्यामध्ये तुम्हाला एक्सप्लेन करून सांगण्याचा मी जास्त प्रयत्न करत असतो. डायरेक्टली पहा, मी कधीही फॅक्ट वगैरे जास्त बोललेलं नाही आहे, फॅक्ट बेस्ड बाते आपला न्यूजपेपरमध्ये वगैरे नसतात, सॉरी आपल्या लेक्चर्समध्ये वगैरे नसतात. मग हाच कारण आहे आता अगदी यू पी एस सी पण फॅक्ट वगैरे विचारत नाही. आता जर तुम्ही पाहिलात वन नेशन वन इलेक्शन संदर्भाची इथं रिपोर्ट वगैरे विचारलेली आहे का की रामनाथ कोविंद यांनी अठराशे सॉरी अठरा हजार सहाशे सव्वीस पानांची रिपोर्ट राष्ट्रपतींना वगैरे सोपवली, असा प्रश्न येईल का यू पी एस सीला? तर बिलकुल येणारच नाही. पण प्रॉब्लेम कुठे आहे पहा, एम पी एस सी आता अगदीच तुम्हाला जर एम पी एस सी करायची असेल दोन हजार पंचवीस तर तुम्ही स्पेसिफिकली एम पी एस सी दोन हजार पंचवीस किंवा यू पी एस सीच करणं गरजेचं आहे. पहा, तुम्ही जर कंबाईनमध्ये पण हात मारायला जर बसलात ना तुमचं खूप एनर्जी वगैरे तिथं लो होणार आहे. आता अगदी माझ्यासोबत पण बेसिकली तेच होत आहे, म्हणजे त्यासाठीच मी हे व्हिडिओ वगैरे घेऊन आलेलो आहे. कारण एकोणीस तारखेपासून आपलं करंट अफेअर्सचं व्हिडिओ आलेलं नाही आहे का, तर त्याचं थोडंसं जर सांगायचं जर म्हटलं तर पहा माझी हिस्ट्री ऑप्शनलचे वगैरे थोडंसं नोट्स म्हणजे मागे पडलेले आहेत विद्यार्थ्यांचे. मग पहा ते नोट्स काढून त्यानंतर परत आपल्याला काही इथं मॅगझिन अपडेट करायचं व हे सर्व काम वगैरे होत नाही. याचसाठी पहा मी हा मी आता हा निर्णय घेतलेला आहे की आपण जे डेली न्यूज ॲनालिसिस पूर्वी घ्यायचं त्याला आता सध्याला मी बंद करत आहे किंवा थोडंसं सस्पेंड करत आहे, स्थगिती देत आहे. कारण पहा अगदी जे विद्यार्थी दुसरे म्हणजे जे बॅच चालू झाले तिकडे मला वेळ वगैरे देणं थोडंसं हे होत आहे, म्हणजे टाईम कन्सर्नचा इश्यू आहे इथे, बरोबर. मग पण याच्याऐवजी काय करणार आहे का, तर मी अगदीच करणार आहे पहा जे करंट अफेअर्सची मॅगझिन आहे ना त्याला आपल्याला डिस्कस करायचं आहे. व याच्यापूर्वी पण म्हटलेलं आहे मी डायरेक्टली पहा स्पेसिफिकली आपण एक्सप्लेनेशन पद्धतीनेच मी मॅगझिन पण कव्हर करणार आहे, डायरेक्टली असं मी फॅक्ट बेस्ड वगैरे बोलत नाही आहे. ओके, व जे विद्यार्थी खरंच एम पी एस सी सरळ सेवेचे वगैरे विद्यार्थी आहेत, आता मान्य आहे पहा loksatta किंवा लोकमत वगैरे तुमच्याकडे न्यूजपेपर वगैरे मिळत नाही, पण पहा आपल्याकडे पण थोडेसे काय म्हणू शकतो रिसोर्सेस नाही आहेत, ओके, किंवा माझ्याकडे पण टाईम कन्सर्न वगैरे आहे, त्यामुळे प्लीज शक्य झालं ना तुम्ही ॲपचा नक्की तिथं वापर करा जे सरळ सेवेचे वगैरे विद्यार्थी त्यांच्यासाठी. बाकी जे यू पी एस सी आणि एम पी एस सी दोन हजार पंचवीसची विद्यार्थी तयारी करत आहेत पहा त्यांनी प्लीज स्पेसिफिकली तुम्ही स्ट स्टक राहा आपल्या एम पी एस सी आणि यू पी एस सीकडेच. ओके, तुम्ही प्लीज कंबाईन वगैरे परीक्षेची तयारी जर करत बसलात ना तर तुमचं म्हणजे डोकं तिथं जाम नक्की होईल. पहा मी त्याचं कारणच ते सांगतोय की यू पी एस सॉरी जी कंबाईन परीक्षा आहे ना तुम्हाला तिथं फॅक्ट खूप विचारेल व एम पी एस सी जी दोन हजार पंचवीसची असेल ती लेखी असेल व लेखीमध्ये अशा पद्धतीने आपल्याला लिहिणं खूप गरजेचं आहे. मग लिहिताना तर तुम्हाला ते संपूर्ण कमिटी वगैरे आठवणं पण खूप गरजेचे आहेत. त्यामुळे शक्य झालं तर प्लीज आप म्हणजे डेली न्यूजपेपर वगैरे तुम्ही वाचून घ्या, बाकी मी मॅगझिनमध्ये वगैरे ते कव्हर करेन. फक्त आता हे बेसिकली जर पाहिलात तुम्ही तर यू पी एस सी आणि एम पी एस सी दोन हजार पंचवीसच्या विद्यार्थ्यांसाठी असेल. याच्यापूर्वी मी काय करायचं पहा सरळ सेवेसाठी पण वगैरे ही येईल अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगून मॅगझिन वगैरे अपडेट करून द्यायचं. पण पहा टाईम कन्सर्न आहे व अगदीच बियॉन्ड लेवल वगैरे आपण पण काम करू शकत नाही. अगदी त्या इश्यूमुळे आपल्याला काय Current Affairs थोडंसं स्थगिती द्यावं लागत आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांचे फॉर्म भरपूर आलेले आहेत गुगल फॉर्मवरती U P S C दोन हजार पंचवीससाठी, म्हणजे त्यांचं खूप आहे. मग ते जी मागणी आहे, आता पहा माझ्याजवळ झूमचं काही प्रीमियम व्हर्जन वगैरे नाही आहे, त्यामुळे अगदी ते बियॉन्ड पन्नासच्या वगैरे वगैरे घेतं की नाही माहिती नाही आहे, त्यामुळे ती पण जी सिरीज आहे ती पण यूट्यूबवरतीच आपल्याला कव्हर करायची आहे. ओके, मी त्याबद्दल लवकरच हे करेन, अपडेट देईन तुम्हाला. त्यानंतर जे विद्यार्थी एम पी एस सीबद्दल बोलत होते, ठीक आहे, आपण एम पी एस सीचे पण पी वाय क्यू वगैरे घेण्याचा नक्की प्रयत्न करूयात. याबद्दल आता पहा काही सजेशन असतील तर नक्की मला देऊ शकता. धन्यवाद.